ए पूजा, खाली बस. ए या, एक एक जण उठा. हळदी कुंकू हे धर. आरती ह्याला ओवाळायचं, ह्याला लावायचं हळदी कुंकू. उठा. हा हा, हे काय चालू आहे? आरती चालू आहे. या, हात लावा मामा. इथं पेटवून तिकडे हात लावा. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज की जय. लावणार आता. खाली वा, असं टाका, असं खाली टाका, हळदी कुंकू खाली टाका. अगरबत्तीला हात लावा.
ओम औदुंबराय नमः.
कापूर आहे की नाही?
श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. धूपं अग्रपयामि. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. धूपं अग्रपयामि. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. धूपं अग्रपयामि. श्री स्वामी आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, हृदय निरांजन शुद्ध प्रेम कृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजाळल्या ज्योती.
पेटलाय, पेटलाय अगरबत्ती
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था.
पेटलाय.
स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, सर्व स्वार्पण नैवेद्याशी ठेविलेच पुढती, सन्मती सद्रुती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य काय संदेह हृदयी असून ही मूर्ती, जाणीव लोपली अंतमती. आरती ओवाळू श्री गुरुती.
ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, श्यामरंग वत्सलांछन शंख पद्म करिदान, वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंडल शुभ्रकरण, हृदय सिंहासनी विराजला जगजीवन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, हर पवी देह भान नित्य घडो तव चिंतन, दास तव चरणी लीन गावियाच देही ध्यान. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. जय जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. अनादि अनंत तर्क्य माये तव लीला, स्वइच्छेने उपजविले विधी हरिशंभूला. विधी सृजी जग हरि पोषी हर संहाराला, प्रेरसी योग माये न कळे कवनाला. जय देवी जय. पूर्ण ब्रह्म पुरुषोत्तमा मुनिदये नारायणा श्रीधरा, लीला विग्रही सूत्रधारे हृदयी राहोनी आचरा.
अजून कोण घेणार आहे का आरती? आरती कोण घेणार आहे का म्हणून? आरती, आरती
ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पित से सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझी आपदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी घालवी ब्रह्मा कदा.
काय आरती?
भावे जा भजता भिवणी पडती दैन्यादी सर्वापदा.
आरती घेऊ का?
गायत्री सुमने नमो करी कृपा महावरी सर्वदा.
फुलं आता.
सत्संगाची पुण्याई आली फळाला, एक वेळ जाऊया हो सोडिलय मला स्वामी. श्री.स्वामी समर्थ महाराज की जय.
संदीप माने. गेले आम्ही गेले दीड वर्षापासून आम्ही स्वामी स्वामी समर्थाची स्थापना केलेली आहे. तिथनं हे आता पहिलंच आपलं दुसरं प प्रकट दिनचा कार्यक्रम आहे. तिथलं पुढे हे आपण आता पहिल्याच वर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि इथलं पुढं प्रत्येक वर्षी हाच कार्यक्रम राबवता येणार आहे. आणि त्या संदर्भात जे आमची आई कैलासवासी सुलभाई यशवंत माने यांच्या स्मरणात आपण एक हातमदतीचा म्हणून चालू करण्याची इच्छा आम्ही फसगत आहे, ती आता चालू करणारच आहे. त्या माध्यमातून आपण आज दिनांक एकतीस दोन एकतीस तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी हा चालू अं, आज प्रकट दिनचा कार्यक्रम घेतलेला आहे महाप्रसादाचा आणि इथलं पुढं प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम सतत राबवला जाणार आहे. हेच सांगतो.